देऊ हाताना हात.
द्या समोरच्या ताई जोड द्या, जाऊ द्या लवकर.
म्हणून तर चांगले नगरसेवक निवडून द्यावा लागतात.
टाळ्या.
हा हा मनोज भाऊचा कार्यक्रम आहे ना, मनोज पाटलाचा. ज्याची योजना त्याच्याच जोड जाते, गेली की ते जिमच काढते बाहेर. कोण भ्रष्टाचार केला की जिम येईना आणला उरावर, असं आहे ते. धन्यवाद ताई. तुम्हाला भांडे घासता म्हणजे अपमान नाही, देवाची पूजा आहे. माई माय गुजरात्याच्या घरी भांडे घासे, तुम्हाला काय वाटते? हे मार खायला आहे, साळ्या वाट्याचं कारण आहे. मा मायले साडी ना भेटे ना हो काकू, मा मायले साडी ना भेटे. मग आणि साडी घातली तर फाटेल. तर मा गावातले लोक म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते. गरीब आलेला मारतात लोक, आणि गरीबाच्याकडून पोलीसवालेही बोलत नाहीत, राजकारणी लोक तर बोलतच नाही, कारण ज्याच्या घरात राजकारण त्याच पोलीस ऐकतात. आपलं गरीबाचं कोण ऐकते हो? वाईट आहे. पण दिवस बदलतात. माझ्या इमानानं सांगतो, सरळ चाला, चांगले चाला, दारू पिऊ नका. तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करा. आपल्या मायच्या दुधाचा अपमान करू नका, तिचं दूध खराब करू नका. जीवनात दारू, बिडी, तंबाखू, खर्रा आणि पोरीकडे पायाचं असन तर शिवाजी महाराजासारखं पा. तुमच्या अकोल्यातले लफडे किती वाढले. लगन होईल माणसोई, अरे 40-45 झाल्यावर चुपचाप बसणं कुत्र्या. पण माणसाची नियत एवढी खराब झाली बाया हो. अरे बापा बापा, सुंदर बायको असल्यावरही दुसरी बाईवर पैसे देते, बायकोवर नाही करत प्रेम एवढं, तिची तारीफ करते. गजरा रे,
गजरा रे गजरा रे तेरे कारे कारे नैना
अबे काय करत तुझी पत्नी ते पत्नी हे सावित्री आहे आणि तुम्ही ज्योतिबा. मी माणसाईला दोष देत नाही, जागतिक महिला दिन आहे, तुम्ही काय कमी आहे? एका डॉक्टरनं पशुवैद्यकीय आहे आपल्या बाजूच्या जिल्ह्यात, त्यानं बायकोले मारून टाकलं. जास्त पैसा जमा झाला ना बाया हो की जुनी बायको बरी नाही वाटत, फेसबुक अलग पाहिजे बापकत. हा झलक दिखला जा,
जा झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा.
अबे मरशील ना, काहीच काही म्हणता काय गजा? आजा आजा तुला सोपतेले का? तुले म्हणायचं आहे तर ते म्हणणं. कांदा मुळा भाजी
भाजी
आवाजी. ते बाय ते आजी किती मस्त बसून आहे खुर्चीवर. वा. ए ग ए ग विठा बा.
बाई
एखादी शाल आहे काय?
आहे ना.
दे ना मग, बुढीले देतो मी. दुरून माई माहीच दिसते. तिकडे राऊंड आलत काय तो आला? एखाद्या दीदीनं त्या आईचा सत्कार कर बेटा, शाल टाक तिच्या ह्याच्यात. तू ये, तू पाटील, पाटील काय आडनाव तुझं?
डिक्कर.
डिक्कर. आमच्या गावाच्या जवळच तर आहे व पिंपरी डिक्कर, तिथचीच आहे काय? चांगला रंग जमवला. वा वा. पाटील साहेबाची मुलगी आहेस काय?
भाजी भाजी.
भाची आहेस काय? ममता ताईची मुलगी आहे. चांगलं आहे. ममता ताईले किती आहेत लेकरं? दोघंच आहे. चांगलं आहे. वा वा. अनंतरावची अवलाद म्हणजे तू नाही, तुही माय.
टाळ्या तिकडे आजीला.
दे त्या आजीचा सत्कार कर, तूच जाय पाहिजो वायर वगैरे.
हा खांद्यावर टाका बरोबर,
आजीचा खांद्यावर टाक आजीच्या.
पाय लाग.
पाहू ना, थांब ना, बोलू नको ना. तेव्हा पाया लागली ते त्या मामाची लेक भाची आहेस ना तू? वा बेटा, 100 दे तिले. ये बा ये. आई उदोग.
उदो
दोघांबाई तुझा उदोग उदो उदो
उदो उदो सावित्री आई, उदो उदो जिजाई आई.
अरे एवढे कीर्तनात लहान लहान लेकरात काय सांगू मी, बायाच्या मांडीवर उभं राहील तिला कर बरं उभी, तिला कर. तेही मोबाईल पाहून राहिली, आतापासून मोबाईल पाहते हो. ओ बाई, जय जिजाऊ जय शिवराय.
जय शिवराया.
ये माय 100 दे रे तिले. आता आले ना 2-4 जणांचे, ठेवू नको नरकात जाशील ना. हे गे रे बाई, देवा तिले दे दे, धन्यवाद दे रे.
दे दे
लेकीबाईचं खाशील तर नरकात जाशील.
टाळ्या.
किती लेकरू आहे ते, पण ते कीर्तन ऐकून राहिलं मायच्या मांडीवर. म्हणून माय जिजाबाई पाहिजे तर लेकरू शिवाजी पैदा होते, आणि माय भीमाबाई पाहिजे तर आंबेडकर पैदा होते. तेच आहे. नाही तर काही काही बाया गोष्टी करतात लग्नात, का ग म्हणे तुझा मुलगा किती उड्या मारते ते असं करे.
त्याची गलती नाही म्हणे, तो पोटात होता तेव्हा सर्कस पाहिली म्या 4-5 वेळा, म्हणून पैदा होता बरोबर असाच करते. दुसरी बाई म्हणे तुझ्या पोरानं तर सर्कसच पाहिली पोटात मायच्या, मा पोट पैदा होत पोटात होत तेव्हा त्यानं तो कोणता पिक्चर शोले पाहिला म्हणे, आणि पैदा होता बरोबर त्यानं म्हणे पहिला डायलॉग मारला, व मा कितने आदमी थे. अरे आता आता आपला आता पिक्चर पाहिला ना पुष्पा, आणि पोट पैदा होता बरोबर मायले म्हणे झुकेंगा नाही
साला.
आता शिव्या देणंही सिनेमावाले शिकून राहिले. एवढे घाणेरडे बोलतात पोरं, एवढ्या घाण घाण शिव्या देतात. म्हणून मी मायबापाली सांगतो, लेकराले हरिपाठात पाठवा, बुद्धविहार असेल तर बुद्धविहारात पाठवा. अरे तुकडोजी महाराजाचा जर प्रार्थना असेल, हा दे हे बाबा रडू नको, ये मा ये मा दे, ये त्यालाच पाठव, ये मा ये घे घे रे घे दे, आता रडणं बंद होते त्यात, घे मा घे मा घे, रडू नाही मा बस. किती लहान लेकरं आहेत बरं, ते लेकरू रडते तर त्याची माय जाऊन नाही राहिली, तिले वाटते कीर्तन मध्ये मोसम मध्ये फुल येलाय, तिले वाटते हे कीर्तन हा डबल येत नाही उभाऱ्या, मी 5 वर्ष येत नाही कुठं, किती रुपये द्या, कारण आपलं कमर्शियल नाहीच. बायाले मालूम आहे हा उभाऱ्या खाणीचा डबल येत नाही, म्हणून कुठे उठून जात रडते तर रडू दे, पण पाय दीदी जा घरी रडत असेल तर, कारण काय एकटं लेकरू नाही ना, 4-4 5-5 लेकरं आजूबाजू नाही, तो नवरा रिकामा आहे तिकडे, हे असा हात असा पाय हलवणार, आणि इकडे पुरी गेर मध्ये लटकेलाय माई पोरगी, आणि वरून देवाची कृपा. मी म्हणतो तुझ्या मायले डाबकी रोडवर ठेव आणि बापाले जवाहर नगरात ठेव, पाहू कोणता दोनगी द्यायले देव येते गांधी रोडवर, खंडेलवालच्या बाजूने येईल का काय? म्हणून डोक्यातून काढा, दोनच ठेवा, पण त्यांच्यावर ग्रामगीतेचा विचार द्या, संताचा विचार द्या. जिंदा रहने के लिए तेरी कसम,
एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम.
किती वाजले पाय? ओके बाबू, सत्संगाची गरज आहे. आपला वेळही संपला. जेवणाची व्यवस्था, अवघ्याची व्यवस्था आहे का? अरे बा, अवघ्याची जेवायची. मायची यात्रा भरवली रे आज. मनोज, माय मनोज पाटलानं मायची यात्रा भरवली बा. जेवणाचा कार्यक्रम आहे. देशमुख मंगल कार्यालय कुठं आहे? चला, नाही तर देशमुख मंगल कार्यालय असा 5 किलोमीटर. खरंच जीव घालायचे अंतकरणात आहे त्यांचे. एवढे जण गडबड नका करता, अर्धा तास थोडं मांग पुढे. एक मिनिट, एक मिनिट ताई, ताई एक मिनिट. आणि कीर्तन संपल्यावर माझ्याकडे पुस्तकाच्या किमता किती आहेत मालूम आहे? 10 रुपये. गाडगे बाबाचं शेवटचं कीर्तन. माझे गाणे लिहिले, म्या सुंदर लिहिले, 10 रुपयाचं पुस्तक सुंदर आहे. ग्रामगीता 50 रुपये. एक मी लिहिलं सत्यानाश. कोणाचा सत्यानाश? कोणाचा सत्यानाश मालूम आहे बाबू? वाईट काम करणाराचा, लग्नामध्ये मस्ती करणाऱ्याचा सत्यानाश. मी म्हणतो बायकोचं बायपण आपल्या घरी करा आणि लग्नामध्ये नाचून फटाके फोडू नका. कोण आहे मायचा लाल की आपल्या बायकोचं पहिलं बायपण आपल्या घरी केलं? खरं केलं इमानदारीनं?
इथं जवळ. हा
या अरे आम्हाला असा पाहिजे.
या
झालं बायकोचं बायपण तिच्या मायच्या घरी, शरम नाही वाटत? या आपले मित्र आहेत काय? काय नाव? दांडगे कार्तिक भाऊ, क्या बात है. या मले सत्कार करू द्या.
या या इथं समोर या, थोडे थोडे या.
या
टाळ्या.
पहिलं बायपण केलं की दुसरं? दोन्ही पोरीन दोन्हीचे बाळणपण तुम्ही घरी गेले तुमच्या मायनं, आणि खर्च तुम्ही केला सर्व, सासऱ्याकडून नाही. नाही तर भलते आहे त्या बिळाच्या नागोबा आहे. पहिलं बायपण तिच्या मायच्या घरी. तुम्ही सांगता ना हो बुड्ढ्या, ओ शांताबाई बाबू पहिली डिलिव्हरी तिच्या मायच्या घरी असते असं म्हणतात की नाही? आणि काऊन असते तिच्या मायच्या घरी? 50-50 हजाराचा फटका बसते ना, म्हणून धन्यवाद. बायकोवर प्रेम करा तर असं पाहिजे. Thank you. एक पुस्तक दे, मराठा मार्ग दे. हा आभारी. मला असं प्रेम करणारे पाहिजे. तेच मनोज भाऊचं चुकलं ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून तर हात वर नाही झाला. म्हणून पत्नीचं पहिलं बाळणपण, मला 4 सुना आहेत, चारही सुनाचे बाळणपण माझ्या घरी. याची पत्नी घरीच बाहेर, पण तिच्या मायच्या घरी नाही. झालं लग्नाच्या अगोदर प्रेम करता तुम्ही पोरीवर, एवढा मोबाईल देता आणि हॅलो मला गमत नाही.
बिन तेरे एक पल भी मुझसे रहा नहीं जाए, बिन तेरे एक पल भी मुझसे रहा नहीं जाए,
उभाऱ्या खाणीच्या तू काय टॉकीज मध्ये झाला काय
ये दूर दूर रहना.
बाबू? घरून फोन करते, हॅलो आता येऊ की झाल्यावर येऊ? एक लाख त्या उरात तिच्या दुःखामध्ये राह ना, तिच्या संग फक्त प्रेम करायला. टॉकीज मध्ये लग्नाच्या अगोदर दोघ जण जवळ जवळ, फारच जवळ. अरे बाबा, अरे बायकोवर प्रेम करायचं आहे तर दुःखामध्ये सोबती राहा तिचे. चालली काय आता बाई? आता आमचं इथं बंदच कर्यावर आलं, आमचा टाइम झाला. पण आमचे जे ड्रायव्हर काय आहेत काहिंगे, यायच्या मेवणी आलेले आहेत. मेवणी म्हणजे बायकोची बहीण ना. मला ड्रायव्हर आहे धनगराचं पोरग, ते दोघंही आलेले आहेत. म्हणून मी त्यांनाही विनंती करतो, राजूभाऊ काहिंगे यांच्या मेहुणी बायको पत्नीची बहीण आहे, म्हणून त्याले जावाई सुद्धा आले आहेत. एक मिनिट आहे रे बेटा, उभी जवळ आहे का मीनाताई?
आहेत का समोर? समोर आहेत, हे इकडे आहेत.
ताई मीनाताई एक मिनिट या ना.
उभे राहा एक मिनिट, एक मिनिट उभे राहा.
तुमचे मालक कुठे आहेत ताई? या ना. कोणत्या ड्युटीवर आहात साहेब?
आहे इथं आहे, तो आहे.
हो
या समोर या, तो माईक घ्या.
काय कर?